नमस्कार मित्रांनो, आपल्या Marathi Technical Channel वरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओ अंतर्गत पशुसंवर्धन योजना जी काही ही योजना आहे या योजनेअंतर्गत दोन दुधाळ गाई म्हशीसाठी योजनेअंतर्गत अनुदान दिलं जातं. तशाच प्रकारे शेळी गट वाटप अशा प्रकारची योजना आहे. तर या अंतर्गतचा लिस्ट लागली आणि त्यापुढे जे काही अनुदान आहे ते कशा प्रकारे मिळणार आहे किंवा मिळेल अशा प्रकारच्या बाबतीचा आपण व्हिडिओ या अंतर्गत बघितलेला आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला एक महत्त्वपूर्ण माहिती मिळेल. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही हा AH महा BMSचा ॲप्लिकेशन पाहत असाल की या अंतर्गत ज्या काही लिस्ट लागल्या होत्या अद्याप या लिस्ट अंतर्गत कोणतंच ऑनलाईन अपडेट या ॲपवरती दिलं गेलेलं नाही आहे. की राज्य शासनाच्या माध्यमातून जी काही राबवली जाणारी योजना आहे या योजनेअंतर्गत म्हणजे जी ही योजना आहे पशुसंवर्धन योजना, या अंतर्गत दोन दुधाळ गाई किंवा म्हशीसाठी ही योजना असेल किंवा शेळी गट वाटप अशा प्रकारची योजना आहे. या योजनेअंतर्गत जो काही GR आहे त्या GR अंतर्गत काय माहिती दिली जाते आणि याच अंतर्गत शेतकऱ्यांना कशा प्रकारे या योजनेअंतर्गत सेवा प्रोव्हाइड केली जाते ही आपण याबद्दलची अपडेट एक थोडक्यात बघत आहोत. की आपण मागच्या महिन्यामध्ये ऑगस्टच्या महिन्यामध्ये ज्या काही लिस्ट लागल्या होत्या त्या अंतर्गत आपण वेळोवेळी अपडेट हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देत होतो. कस्टमर केअरला कॉल लावून किंवा जे काही प्रॉब्लेम असेल त्याबद्दल आपण एक महत्त्वाचा अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत होतो मित्रांनो. परंतु या अंतर्गत लिस्ट लागल्या त्याची पुढची प्रोसेस ही काय असेल याबाबत आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. की या अंतर्गत ऑगस्ट महिन्यामध्ये लिस्ट लागल्या आणि याच अंतर्गत लिस्ट लागल्याच्या नंतर जो काही अनुदान आहे तो अनुदान कशा प्रकारे मिळणार होता याबद्दलची पुढची प्रोसेस ही कशी असेल काय असेल याबाबत आपण मध्ये सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला होता. पण याच अंतर्गत मित्रांनो, जर तुम्ही ज्या जिल्हा अंतर्गत ज्या तालुक्याअंतर्गत तुमची लिस्ट ही लागली असेल आणि तिथे तुम्ही विस्तार अधिकारी किंवा पंचायत समिती अंतर्गत पुढची प्रोसेस काय त्याबद्दलची अपडेट जर तुम्हाला तिथे मिळाली असेल तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून देऊ शकता. कारण की जी काही योजना आहे या योजनेअंतर्गत तुम्ही पाहत असाल की काहीच हे ऑनलाईन दिलं नाही, म्हणजे लिस्ट ऑनलाईन लागतील असं बोललेलं नाही किंवा लिस्ट ऑनलाईन लागतील अशा प्रकारे ते बोलले सुद्धा नाही आणि याच अंतर्गत या पोर्टलवरती ऑनलाईन लागलेली सुद्धा नाही आहे. खरं तर लिस्ट ही ऑनलाईनच लागायला पाहिजे होती, कारण की त्याच अंतर्गत शेतकऱ्यांना एक सोप्या पद्धतीनं त्यांना सोपं गेलं असतं, परंतु लिस्ट ही ऑफलाईन लागली. आणि याच कारणाने मित्रांनो जी काही योजना आहे ही योजना खरं तर जे काही बिचारे शेतकरी पात्र आहेत त्यांना चांगल्या पद्धतीने त्याचा लाभ त्यांना मिळाला पाहिजे होता, परंतु लिस्ट लागल्याच्या नंतरसुद्धा काही शेतकऱ्यांना बिचाऱ्यांना अजून आतापर्यंत अनुदान हा मिळालेला नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे मित्रांनो. तर ही योजना आहे तर या योजनेचा लाभ तरी मिळाला पाहिजे ना मित्रांनो. याच अंतर्गत मी एक छोटंसं अपडेट का बनवत आहोत की लिस्ट लागल्याच्या नंतरसुद्धा अनुदान हा काही मिळालेला नाही आहे. अद्याप ज्या काही शेतकरी आहेत त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल किंवा जी काही पुढची प्रोसेस काय असेल याबद्दल तुम्हाला जो काही तहसील अंतर्गत, पंचायत समिती अंतर्गत जे काही अपडेट किंवा महत्त्वाच्या काही गोष्टी तुम्हाला पाहायला मिळत असतील त्याबद्दलची तुम्ही या व्हिडिओ अंतर्गत कमेंट करू शकता, जेणेकरून आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे त्याच्यावरती उपाययोजना आणू शकू. ज्यात तुमच्या कमेंट असतील त्याच्यावरती आपण जे काही सोपं काही उपाय असेल त्याबद्दल आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत मित्रांनो. तर नक्की कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की एक आशाकारक किंवा जे काही उपायजनक असेल ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची योजना पशुसंवर्धन योजनेअंतर्गत जो काही मिळणारा लाभ असेल, कसं असेल, काय असेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मिळेल मित्रांनो. तर एक महत्त्वाचा व्हिडिओ किंवा महत्त्वाचा अपडेट आपण आपल्या या चॅनल अंतर्गत दिलेला आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती कळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.